झालेला आहे. बघा कुणी कशात रमलं असेल, बघा कुणी विषयामध्ये रंगलं, कोणी स्त्रियांमध्ये रंगलं, कुणी संसारामध्ये रंगलं, कुणी धनामध्ये रंगलं, कुणी संपत्तीच्या याच्यामध्ये रंगलं, कुणी खुर्चीच्या पदासाठी रंगलं, वेगवेगळ्या रंगांमध्ये रंगले. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात समाजाने ज्या रंगामध्ये रंगायला पाहिजे ना त्या रंगामध्ये समाज रंगला नाही. बघा समाज हा विषयामध्ये जास्त रंगून गेला, विषयामध्ये जास्त रंगून गेला की या विषयाकडून मला काय प्राप्त होईल. ज्ञानोबा माऊली म्हणतात त्यांना विषय जास्त आवडू लागले, विषय जास्त आवडू लागले. विषय विषयाचा पडू पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय लागे गोडू.
देवधर्म सांदी पडिले सकळे, देवधर्म सांदी पडिले सकळे, विषयी गोंधळ गाजतसे गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे. पडिले सकळ, देवधर्म पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे.
बघा विषयामध्ये एवढे गुंतून गेले, एवढे गुंतून गेले की देवधर्म सुद्धा सांदी पडले. सांदी पडले म्हणजे देव सुद्धा सांदीला एका कोपऱ्यात, बघा एका कोपऱ्यात काय असतो, काय असतं, जी निकामी झालेली वस्तू असते ती आपण एका कोपऱ्यात टाकत असतो. म्हणजे देवधर्म सुद्धा या विषयाच्या मागे एवढे लागून गेले की देवधर्माला सुद्धा सांदीत टाकू लागले. बघा एवढंच नव्हे, इतके विषयामध्ये गुंतून गेले, इतके विषयामध्ये गुंतून गेले. छोट्याशा दृष्टांतातून सांगून जाईन. एक बाबा होते आणि मरण काळ जवळ आला. बरं ऐका, मरण काळ जवळ आला आणि बाबाची वाचा बसली. आता मरण आल्यानंतर एक एक क्रिया बंद व्हायला सुरुवात होते, होते की नाही? मरण म्हणजे खूप कठीण असतं, पण आता बाबाची वाचा बसलेली आहे आणि बसलेल्या वाच्यामधून आता बाबाला बोलता येत नाही. फक्त बाबा म्हणायचा, काय म्हणायचा, वाके वाके वाके. काय म्हणायचा? वाके.
बघा, लहान पोरग, दोन पोरं होते, लहान पोरग हुशार होतं. त्या लहान्या पोराला वाटलं आपल्या बाबाला बोलायचं आहे, सर ते शेवटी सुद्धा देवाचं नाव मुखामध्ये यावं म्हणून अंतकालीचे मामेव स्मरण मुक्ता कलेवरण. ज्या वेळेस या आपल्या बाबांच्या मुखातून देवाचं नाव याच्यासाठी प्रे प्रयत्न चालू असेल, बाबांचा बाबांचा प्रयत्न याच्यासाठी चालू असेल, बाबालाच म्हणायचं असेल वासुदेव केशव, काय म्हणायचं असेल? वासुदेव केशव म्हणायचं असेल. म्हणून बाबा म्हणायचे वाके वाके. काय म्हणायचे? परंतु आता काय करायचं, बाबांना बोलता येत नाही, प्रयत्न केले काहीच होईना. डॉक्टरांना बोलून आणलं, डॉक्टरांना सांगितलं एक मिनिट तरी माझे बाबा बोलले पाहिजे, सर ते शेवटी सुद्धा माझ्या बाबांच्या मुखातून नाव आलं पाहिजे. मुलाची इच्छा होती. डॉक्टरांना उपचार केले, म्हणे एक मिनिट बाबा बोलतील. काय एक मिनिट बाबा बोलतील, बाबा बोलतील. बाबाला औषध दिलं आणि ते काढा पेल्यानंतर बाबा थोड्या वेळात बोलायला लागले. आणि बोलायला लागल्यानंतर बाबा जसे बोलले तसे हे लहान पळत गेलं, बोला बाबा, बोला बाबा, काय बोला, अरे काय बोला म्हणतोस? तो म्हणायचं बाबा बोला, बाबा बोला, वासुदेव केशव, वासुदेव केशव. पण बाबा काही बोलत नव्हता. बाबा बोलून बोलून बोलला, अरे बावळाटा तुला कळतं का नाही? म्हणे वासरू केरसुनी खातय. काय खातय? केरसुनी खातय. म्हणून बाबा म्हणायचा वाके वासरू, के म्हणजे केरसुनी खातोय, म्हणजे काहींच्या मरते शेवटी सुद्धा मुखामध्ये नाव येत नाही, ते विषयामध्ये रंगून गेलेले आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
इतके माणसं विषयामध्ये रंगून गेले, त्या विषयातून बाहेर यायला माणसं तयार नाही, इतके रंगून गेले ते. बघा, काही संसारामध्ये रंगले, काही कशात रंगले? संसारामध्ये रंगले. संत म्हणतात संसार करा, संसारी असूनही नसावे असा संसार करा. परंतु आपण इतका संसारात गुंतलो, तो संसार दुःखमुळं असून सुद्धा तो आपल्याला आवडीचा वाटायला लागला. संसार दुःखमुळं चहूकडे इंगळ. तो संसार दुःखमळ जरी वाटला तरी तो आपल्याला काय होतो? आवडतो. म्हणजे आवड्या जे दुःख देणारे विषय ते आपल्याला आवडीचे असतात. मग हा संसारामध्ये एवढे गुंतलेत माणसं. बघा, एक आजी होती आणि त्या आजीला सर ते शेवटी ती काय म्हणायची बघा, लक्ष द्या दृष्टांकडे. काय विठ्ठल विठ्ठल. आजी सुद्धा जाण्याच्या स्टेपवर आली होती आणि आजी करायची, पोरांकडे बघून करायची.
काय करायची? पोरांकडे बघून, हा पोराला वाटायचं या भीतीत का त्या भीतीत काय असतं याच्यात? आपल्याकडे नाही का? आहे ना सगळ्यांकडे. ती करे घडी घडी करायची, हा अशी करायची. याला वाटलं ह्या भीतीत आहे काहीतरी, याने समोर गेला, ती भिंत पाडली, ती भिंत पाडली. ती म्हणाली, मनातल्या मनात तिला बोलता येत नव्हतं, ती म्हणाली अरे मी लोकांच्या किती लांड्या लबाड्या करून ही भिंत बांधली, हे घर बांधलं ना, हा माझ्या समोर पाडू लागलाय, काय माझ्या समोर पाडतोय, ह्याला काही वाटत नाही का? त्या भिंतीत काहीच नाही निघालं. त्याने दुसऱ्या भिंतीला सुरुवात केली. काय दुसऱ्या भिंतीला सुरुवात केली. असं करता करता त्यांनी घर पाडलं, पण म्हातारी काय बोलली नाही, फक्त तळमळ करायची, हा हा अशी करायची. घर पडलं, घर राहिलंच नाही. मग याला वाटलं घर पडून गेलं तरी धन सापडाना, मग आता करायचं काय, करायचं काय? मग म्हातारीला औषध पाणी काहीतरी उपचार केला. डॉक्टर आले, डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं. म्हातारी बोलेन म्हणे पाच एक मिनटं बोलून तुम्हाला काही विचारून घ्यायचं ते विचारून घ्या, कुठं धनाचा साठा असेल काही असेल विचारून घ्या. त्या डॉक्टरलाही दवाखान्यात पैसे घातले, घरही पडलं. ऐका पुढे काय झालं. म्हातारीची वाचा खुलली आणि वाचा खुलल्याबरोबर म्हातारी म्हणाली, आपल्या शेजारणीने चाळण नेली, चाळण. काय नेली? चाळण नेली. म्हणजे आपण ज्या विषयाकडून, म्हणजे ज्या ज्या संसारामध्ये सुख नाही त्या विषयांपासून सुख आहे का आपल्याला? आता चाळणीपासून काही सुख आहे का तिला? नाही. तरी त्या संसाराच्या वस्तूंमध्ये ती इतकी गुंतलेली आहे, तिच्या पायी घर पडलं, आ घर पडलं, डॉक्टरला पैसे गेले. बरं, ही काय बोलून बोलली? चाळण. धनाचा साठा सापडला का? नाही. अशा संसाराच्या गोष्टींमध्ये आपण गुंतले. बघा, संसारामध्ये इतकंही गुंतू नका, संसारामध्ये आपण इतकंही गुंतू नका की आपल्याला तो संसार मायाजाळामध्ये गुंतून टाकेल आणि आपल्याला त्या परमार्थाची प्राप्ती होणार नाही. एवढं गुंतू नका. जेवढा संसारासाठी आपण धावतो ना, जेवढा संसारासाठी आपण धावतो ना, तेवढंच धावणं जर आपलं परमार्थासाठी असेल, त्या देवासाठी असेल, तर देव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बघा, काही माणसं व्यसनात रंगली. कशात रंगली? व्यसनात. माझ्याकडे पाहून सांगा, व्यसनात. काही माणसं व्यसनात रंगली, इतकी रंगली की त्यांना त्या व्यसनातून बाहेर यायलाच तयार नाही, इतकी रंगली. बघा, एकाने विचारलं, अरे ते व्यसन करणं वाईट आहे, व्यसन करू नको, चांगलं नसतं. तो म्हणतो, अरे मला वाटतं हे व्यसन सोडून द्यावा, पण ते व्यसनानेच मला धरलेलं आहे. व्यसनाने याला धरलंय का याने व्यसनाला धरलंय? कुणी कोणाला धरलंय? बरं, यांना कळतच नाही, जाऊ द्या, ते विषय सोडून द्या. त्या तंबाखूवाल्याने धडधडीत त्या पुडीवर लिहिलेलं असतं. काय लिहिलेलं असतं? तंबाखू खाणे से खतरा है. तिथंच पुडी तो कुठं तंबाखू. विठाल आहे, विठाल आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल
मी कोणाला उद्देशून बोलत नाही, मी जनरल सांगू राहिले. विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल
बघा, इतके व्यसनामध्ये एकाला म्हणलं दारू सोड, सोडी ना, सोडी ना ते दारू. ते म्हणाला, अरे मला मस्त दारू सोडूशी वाटते, पण काय करावं, ती पेले नाही की मला करमतच नाही, मला कसं तरी होतं, मला कुठे चित्त लागत नाही, काही करावं असं इच्छाच होत नाही. बघा, ज्या व्यसनासाठी आपण म्हणतो ना, ते व्यसन केलं नाही का मला इच्छा होत नाही, त्याला करमत नाही, कोणतंही व्यसन असू द्या, करमत नाही असं आपण म्हणतो. त्या व्यसनासाठी आपली जेवढी तळमळ असते ना, तेवढी तळमळ आपली जर देवासाठी असली ना, देवाला शोधण्याची गरज नाही, देव तुम्हाला शोधत आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बघा, व्यसन केलं तर माणसाची बुद्धी काय भ्रष्ट होत असते, बुद्धी भ्रष्ट होत असते. बघा, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है.
अक्कल गुम हो जाती है.
अक्कल जाग्यावर राहते का आपली? नाही. बघा, चार जण असतात, चार जण इतके गांजा वडायमध्ये पटाईत असतात, खूप गांजा वडतात, खूप गांजा वडतात, इतके गांजा का गावातच बसणार, मध्यभागी सेंटरला बसणार, लोक जाता येते तिथून, शाळेत जाणारी पोरं जाता येत आहे, ती शाळेत जाणारी पोरं जाता येता काय करताय बघताय. मग लोकांना वाटलं, चार प्रतिष्ठित लोकांना वाटलं, अरे हे गांजा वडतात, त्याचा धूर एवढा सोडतात, लेकरं जाता येतात शाळेने बघतात, शाळेत जात येत असताना बघतात, मग मुलांवर याचा दुष्परिणाम होईल.
चांगले विचार करणारे लोक असतात काही ठिकाणी. मुलांवर याचा परिणाम होईल तर त्या लोकांनी असं ठरवलं, यांना इथं ठेवायचं नाही, यांची बैठक आपण हे बैठकीत काय मोडणार नाही, बैठक मोडणार नाही. मग यांची बैठक आपण गावाच्या बाहेर नदी आहे, नदीच्या कडेला महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या कडेला त्यांचा अड्डा <laughs> तिथे ठेवू. यस, त्यांची सगळी सोय यांनी लावून दिली. पण गावात तुम्ही गांजा वाढायचा नाही. सगळ्यांना सांगितलं. सांगितल्याप्रमाणे ते गावाच्या कडेला, नदीच्या कडेला असणारे ते मंदिर आहे, मंदिराच्या कडेला ते गांजा वडायला बसले. बघा, गांजा वडण्याची सीमा यांनी पार केली. इतका दूर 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 तिथून चालला, परंतु इतका गांजा वडला, इतका गांजा वडला काही हेच बेधुंद होऊन गेले, बेधुंद होऊन गेले. आणि त्यातलं त्यातले एक म्हणाल, काय म्हटलं ते बघा ना, ते म्हटलं, अरे आपल्याला गावातल्या लोकांनी बाहेर काढून दिलं, आपण काय एवढे वाईट आहे का? आपण काय एवढे वाईट आहे का? अजिबात चालायचं नाही म्हणे. त्यांनी जरी आपल्याला ह्या मंदिरात पाठवलं ना, आपण काय करू, मंदिरच तिथे नेऊ. कुठे? गावातल्या मारुतीच्या मंदिराजवळ. कोण म्हणाल? हे चार ही गांजाडी म्हणाले. हे गांजाडी म्हणाले आपण मंदिर ढकलत ढकलत नेऊ. बरं, अंधार पडला, यांची अजून बिंगली ना. यांनी थोड्या वेळाने म्हणे आता एक म्हणाला चला आता मंदिर लोटायला सुरुवात करू. मंदिर चार कोपऱ्याला चार जणांनी धरलं आणि मंदिर लोटायला सुरुवात केली. बघा कोण कशात रंगले हे सांगते. चार जणांनी मंदिर लोटायला सुरुवात केली आणि लोटू लागले, जोर लगा के भैया. मंदिर लोटताय, मंदिर लोटत लोटत त्यांना वाटलं आता ए अरे अरे, ते म्हणतात कल्ल कल्ल, थांब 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 थांब. ते काय म्हणते, एक म्हणतं अरे थांब थांब, मंदिर कल्ल. मंदिर कलत होतं का? हेच कलत होते. दुसरं म्हणतं अरे अरे थांब थांब, पडायला लागलं, धर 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 धर. असं करता करता ते मंदिर काय पडत होतं का? ते जागची जागा हलवण का? नाही. ते काय ज्ञानेश्वर माऊलींसारखे नाही, भिंत चालवली मंदिरही चालवा नाही. यांनी मंदिर लोटत होते पण त्यांचं लोटून झालं नाही. त्यांना वाटलं तीन चार तास झाले, मंदिर आता गावाजवळ आलं. पण त्यातली एकाची बायको घरी वाट पाहत होती बरं का. ती नवऱ्याला सोडून जेवत. आता बाया नवऱ्याच्या अगोदर जेवून घ्या आणि मग नवऱ्याला म्हणतात तुम्ही जेवले का? चाल. पण ती नवऱ्याची वाट पाहत होती. हे काय आलं नव्हतं. ही दिवसभर काम करून संतापलेली होती. ही उठली, हिने बॅटरी घेतली हातामध्ये. बॅटरी माहिती ना, मोठी बॅटरी टॉर्च, ती बॅटरी हातामध्ये घेतली, एका हातात कोल्हापुरी घेतली.
एका हातात कोल्हापुरी गेली, घेतली, तिकडे गेली मंदिराजवळ, बघितलं चारही जण मंदिर लोटताय. तिला एका बाजून तिचा नवरा दिसला, त्याच्याजवळ गेली, अशा जोरात चार पाच कोल्हापुरी टाकल्या. टाकल्यानंतर ते म्हटलं, अरे थांबा थांबा, आता शिक मंदिराच्या चार इटा खाली पडल्या. काय म्हणलं? आताशिक मंदिराच्या चार इटा खाली पडल्या म्हणजे मंदिर आताशिक गावाजवळ आलं. बघा, सांगायचा उद्देश असा आहे, कोण कशात रंगन सांगता येत नाही. कोण व्यसनामध्ये रंगून गेलं, कोण स्त्रियांमध्ये रंगून गेलं, कोण धनाच्या लालसेमध्ये रंगून गेलं. पण माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुम्ही कशातही रंगले तर तुमचा बेरंग झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या श्रीरंगाच्या नामामध्ये जर तुम्ही रंगले तर तुमचा रंग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
रंगी रंगे रे श्रीरंग, रंगी रंगे श्री श्रीरंग, रंगी रंगे श्री रंगे, रंगी रंगे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे श्री श्री रंगे. काय भुलला पतंगे, काय भुलला पतंगे, शरीर शरीर काय भुलला पतंगे, शरीर शरीर
बघा, रंगी रंगे रे श्रीरंगे. आपण ज्या रंगामध्ये रंगायला पाहिजे ना त्या रंगामध्ये आपण रंगत नाही. परंतु बघा, एक राजाची कन्या होती आणि भगवान श्रीकृष्णाचं नाव घेत होती, इतकं नाव घेत होती. संत मीराबाई राजाची कन्या होती, पण ती भजन करायची. आणि भजन करत असताना बघा राजाला कळलं, म्हणजे तिच्या बापाला कळलं की तुमची मुलगी भजन करते आणि नाचते. राजा म्हणाला, ओ त्या मीराबाईचे वडील म्हणाले, ओ याच ठिकाणी जर दुसरी बाहेरची मुलगी असती तर तिला दंड केल्याशिवाय राहिलो नसतो. आपली कन्या झाली म्हणून काय झालं, तर राजाने आपल्या पत्नीला म्हणजे मीराबाईंच्या आईला सांगितलं की हा विषाचा पेला घ्या आणि मीराबाईंना नेऊन द्या. मीराबाईंना त्यांच्या आई जवळ आली आणि आई जवळ आल्यानंतर सांगू लागली, मीरा तुला भजन सोडावा लागेल, नाहीतर हा विषाचा पेला प्यावा लागेल. आपण त्या ठिकाणी असतो तर काय केलं असतं, आपण भजन सोडलं असतं, पण विष पेलं नसतं. माझ्या मीराबाईंनी काय केलं, भजन सोडलं नाही. म्हणे भजन
पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे.
पद घुंगरू वाज मीरा नाचे रे, पद घुंगरू वाज मीरा नाचे रे, पद घुंगरू वाज मीरा नाचे रे, पद घुंगरू वाज मीरा नाचे रे.
हे विष का प्याला राजा जी ने भेजा,
इसका प्यारा राजा जी ने भेजा.
पिवत पिवत मीरा हासी रे, पिवत पिवत मीरा हासी रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे.
पद घुंगरू वाज मीरा नाचे रे, पद घुंगरू वाज मीरा नाचे रे, पद घुंगरू वाज मीरा नाचे रे, पद घुंगरू वाज मीरा नाचे रे.
बघा, विषाचा पेला दिल्यानंतर मीराबाईंनी तो विषाचा पेला पेलाय, पण भजन सोडलेलं नाही, भजन सोडलं नाही. विषाचा पेला पिल्यानंतर मीराबाईंना काहीच झालं नाही, परंतु भगवंताची मूर्ती काय झाली, काळी पडलेली आहे. ज्यावेळेस भक्तावर संकट येत असतो ना त्यावेळेस साक्षात भगवंत धावून येत असतो.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आलिया घात निवार, आलिया घात निवार, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे
पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
मागे पुढे उभा राही सांभाळीत, आलिया आघात निवरावे. ज्यावेळेस भक्तांवर संकट येतं ना, पण त्याचं स्मरण केल्याशिवाय तो आपल्या मागे धावून येत नाही. त्याच्यामुळे त्याचं स्मरण आपण केलं पाहिजे, त्याच्या रंगामध्ये आपण रंगलं पाहिजे. रंगी रंगे रे श्रीरंगे, श्रीरंग नाव त्याचं का पडले माहिती आहे? आता खूप मोठं सांगत नाही, शॉर्टकटमध्ये सांगते वेळेअभावी. ज्यावेळेस लक्ष्मी माता समुद्र मंथन करत असताना लक्ष्मी माता त्यामधून रत्न निघालेलं आहे आणि ते रत्न वर निवडण्यासाठी ज्यावेळेस प्रत्येक ठिकाणी जाते, प्रत्येक वराला ती मागे टाकते, वेगवेगळे वर ती शोधते, पण वर तिला पसंत पडत नाही. एक वर तिला पसंत पडतो, तो जगाचा पालनहार असणारा भगवंत. बघा, तो इतका कोमल आहे, नाजूक आहे, राजसकुमार असणारा मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया असा सुंदर असणारा भगवंत त्यावेळेस या लक्ष्मी मातेला आवडलेला आहे. या लक्ष्मी मातेने त्याला वरण्यास सुरुवात केली. त्यावेळेस.